नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नाशिक महानगरपालिका यांनी 2025साठी मोठी भरती जाहीर केली आहे. या भरतीत एकूण 114 पदांसाठी अर्ज मागविण्यात आले आहेत. पदांची माहिती. या भरतीत विविध अभियांत्रिकी विभागातील अनेक पदांचा समावेश आहे. चला पाहूया तपशीलवार माहिती. 1. सहाय्यक अभियंता विद्युत, 3 पदे. 2. सहाय्यक अभियंता स्थापत्य, 15 पदे. 3. सहाय्यक अभियंता यांत्रिकी, 4 पदे. 4. कनिष्ठ अभियंता विद्युत, 7 पदे. 5. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, 46 पदे. 6. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, 9 पदे. 7. कनिष्ठ अभियंता वाहतूक, 3 पदे. 8. सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य, 24 पदे. 9. सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत, 3 पदे. एकूण जागा 114. शैक्षणिक पात्रता. या सर्व पदांसाठी अभियांत्रिकी पदवी, सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल किंवा संबंधित विषयातील डिप्लोमा आवश्यक आहे. काही पदांसाठी 3 ते 5 वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. वयोमर्यादा. उमेदवाराचे वय 18 ते 38 वर्ष दरम्यान असावे. मागासवर्गीय, अनाथ आणि इतर राखीव प्रवर्गांना 5 वर्षांची सूट दिली जाईल. नोकरीचे ठिकाण. ही भरती नाशिक महानगरपालिकेसाठी आहे, म्हणजेच नोकरीचे ठिकाण नाशिक, महाराष्ट्र असेल. अर्ज शुल्क. खुला प्रवर्ग 1000 रुपये, मागासवर्गीय किंवा अनाथ उमेदवार 900 रुपये. महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात 10 नोव्हेंबर 2025. अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 डिसेंबर 2025 रात्री 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत. अर्ज कसा करायचा? अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अप्लाय या लिंकवर क्लिक करून अर्ज करू शकता. अर्ज करण्याआधी जाहिरात PDF नीट वाचणे अत्यंत आवश्यक आहे. निवड प्रक्रिया. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र उमेदवारांची परीक्षा घेतली जाईल. परीक्षेची तारीख नंतर जाहीर करण्यात येईल. परीक्षा पास झाल्यानंतर मुलाखत किंवा इंटरव्ह्यू घेतली जाऊ शकते. महत्त्वाचा सल्ला. जर तुम्ही अभियांत्रिकी शाखेत शिक्षण घेतलेले असाल आणि सरकारी नोकरी शोधत असाल, तर ही संधी नक्कीच सोडू नका. नाशिक महानगरपालिका ही एक स्थिर व प्रतिष्ठित संस्था आहे. येथे नोकरी मिळाल्यास उत्कृष्ट पगार आणि सुरक्षित करिअर मिळते. म्हणूनच मित्रांनो, अर्जाची शेवटची तारीख आहे 1 डिसेंबर 2025. त्यामुळे उशीर न करता आजच अर्ज करा. अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट आहे nmc.gov.in. Online apply करण्यासाठी वेबसाईट आहे nmc.gov.in आणि जाहिरात PDF link डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की पहा. जर तुम्हाला अशा सरकारी भरतीबद्दल दररोज अपडेट हवे असतील, तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन जरूर दाबा. त्यामुळे येणारी नवीन सरकारी भरती अपडेटबद्दल माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद.